बघू शकता तुम्ही, मॉडिफिकेशन चाललं आहे गाडीचं. तर काय काय टाकणार तुम्हाला आम्ही दाखवतो. हे बघा, सर्व गाडी खोललेली आहे. हे बघा, सीट वगैरे सगळे खोललेले आहेत. बाटला पण आता खाली घेणार, तुम्ही बघू शकता. स्टिकर पण लावले गेले तिकडून, तुम्हाला मी दाखवतो स्टिकर लागलेत ते. हे बघा, मधली सीट काढले. हे हे बघा, इकडचे स्टिकर लावलेले आहेत. आणि साईडची टोपी पण लावलेली आहे, ती वरची टोपी ती बघा, ती टोपी दिसत असेल तुम्हाला. अजून सीट कवर आहेत आणि मागचे सीट टाकायचे आहेत. पायरी आहेत तीन, तीन पायरी आहेत आणि दुसरं खालचं लेमिनेशन आहे आणि वरचे दोन दांडी आहेत, वरची दोन, वर दोन दांडी टाकणार आहेत आणि म्युझिक सिस्टीम टाकणार आहेत. म्युझिक सिस्टीम म्युझिक सिस्टीम टाकणार आहेत. मला दाखवतो आता मी मागून काय काय टाकलं. हे बघा, बाटल्याचं काम चालू आहे, बाटल्याचं काम चालू आहे आता. तर बाटला खाली घेतील. हे बघा, हे बघा, कॅप टाकलेली आहे मागची. आता सीट मधले सीट काढले आहे, आता पुढचे सीट काढणार. त्याच्यानंतर ते म्युझिक सिस्टीमचा पण कटिंग केला आहे बघा, ते पण तुम्हाला दाखवतो मी काय काय कटिंग केलेलं आहे. हे बघा, वायरिंग चालू आहे. हे बघा कटिंग, एक साईडचे स्टिकर लावलेले आहेत. बघू शकता. तुम्हाला मी दुकानाचा ॲड्रेस दाखवत आहे. दुकानाचा ॲड्रेस दुकानाचा ॲड्रेस हा बघा. तुम्ही यायचं असलं तर हे ॲड्रेसवरती या तुम्ही. आता बघू कसं काम करतात. फर्स्ट टाईम आलो आहे, बघायला लागेल कसं काम करतात. तुम्हाला मी दाखवतो पूर्ण असं असं काम करतात, तुम्ही बघू शकता. बघा, काम चालू आहे. एक एक गोष्ट ना मस्त करतील ते.
बघा, बाटला खाली घेतील.